महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे राज्यातील काही भागांना या पावसाचा मोठा फटकाही बसला आहे. काही ठिकाणी पावसामुळे पिकांचं नुकसान झाल्याने शेतकरी चिंतेत आहे. अशातच हवामान विभागाने आज महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा दिला आहे. तर कुठे गारपीट आणि कुठे वादळी वाऱ्यासह पाऊस हे पाहण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज नंदुरबार, धुळे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज तसेच येलो अलर्ट दिला आहे. त्याचबरोबर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, ठाणे, नाशिक आणि पालघर या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा तसेच वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. त्याचबरोबर सर्व नागरिकांना हवामान विभागाने सतर्क राहण्याचा देखील इशारा दिला आहे. वादळी वाऱ्यापासून आणि गारपिटीपासून स्वतःचे संरक्षण करावे असा देखील इशारा हवामान विभागाने दिला आहे.